5 मध्ये राहत आहे?
हो.
आपल्या काही समस्या?
आमच्या समस्या म्हणजे यांनी आतापर्यंत तिथल्या आलेल्या पहिल्या लोकांनी कसल्याही प्रकारची कामं केलेली नाहीत. गोरगरिबांचे न्यायनिवाडा त्याच्या हातनं झालेला नाही. <clears throat> यांनी एकच काम केलेलं आहे, एक त्यांचं आपलं घर भरणे. गटारी म्हणा असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, माझ्या गटारीच्या त्याच्यातून पाणी घालणं वाहत जात आहे, त्याचा कधी त्यांनी विचारपूस केलेला नाही काय. आणि स्वतःच्या मनमानी कारभार त्यांचा चालवला असतो, त्याच्यामुळं जनता त्यांना कंटाळलेली आहे. प्रत्यक्षात तुम्ही बघा, गटरीतून अगदी महिला, जंतू, पाण्यात तर काय पाणी आता काढलं तर हे तर माझं पाहिजे, त्याच्यातून जंतू बाहेर येते. इतकं दूषित पाणी आहे, पाणी येतं इथं. आणि पाणी अर्धा तास सुद्धा येत नाही आणि 4-4 दिवसातून पाणी ही आम्हाला मिळालं जातं. सांगताना सांगतात दररोज आम्ही पाणी देणार, दररोज आम्ही पाणी देणार, पण 4 दिवसात कधीही आमच्या वार्डाला अकलूज करायला पाणी मिळत नाही. नाही.
बर, पाणी समस्या अतिशय तीव्र आहे.
अतिशय तीव्र आहे. पाईप बघितलं तर 2.5 इंची लावलेला आहे ह्या बाजूला आम्हाला.
आपल्याला मोहिते पाटील हवे आहेत की आपल्याला रामभाऊ सातपुते हवे आहेत?
रामभाऊ सातपुते. आम्हाला भाजपचं सरकार पाहिजे.
पण पानपट्टी आहे का?
भाजप, देशात भाजप, आपल्या अकलूज नगर परिषदेवरती जर भाजपची सत्ता आली तर तुम्हाला काय वाटतं?
भाजप. आम्हाला म्हणजे आर्थिक आपल्या गावातल्या समस्या दूर केल्या जातील, जनतेचे प्रश्न सोडवले जातील. खंबीरपणे आमदार सातपुते हे ते जनतेच्या समोर मागं पाठीशी राहिल्यानंतर आपल्या तालुक्याचा म्हणा, आपल्या अकलूजच्या नगरपालिकेतर्फे चांगला विकास होईल. रस्ते म्हणा, गटरी म्हणा, पाईपलाईन करणे म्हणा, ही कामं त्या माध्यमातून केली जातील, म्हणून आम्हाला भाजप प्रिय आहे.
वर्षातनं 4 महिने पाणी येतं तर पानपट्टी किती वर्षाची भरताय?
हा.
वर्षातनं फक्त 4 महिने पाणी येतं आणि वर्षभराची पानपट्टी का भरताय?
हो. मात्र घेतात.
राज्यामध्ये शासन भाजपचं आहे, देशामध्ये भाजपचं आहे.
हो.
निधीच्या बाबतीत जर तुम्हाला विकास जर करायचा असेल तर निधीच्या बाबतीत तुम्ही काय बोलू शकाल?
हो. आम्हाला आमच्या गावाचा, तालुक्याचा विकास करायचा असेल तर आम्हाला आमच्या भाजपच्याच पाठीमागं जावं लागेल. तालुक्याचा विकास व्हायचा असेल, वरनं तालुक्याला आमदार निधी आणायला रामभाऊ सातपुते आहेत, वरनं भाऊ आहेत जबाबदार द्यायला, वरनं असं केंद्रात आहेत, राज्यात आहे भाजप सरकार. त्याच्यामुळं आपल्याला तर आमच्या गावाला निधी मिळेल. अंडरग्राऊंड गटार करणार आहे म्हणून सांगितलं होतं.
अंडरग्राऊंड गटर होणार आहे.
गटार करणार, अमकं करणार, मोठमोठं हे केलं आणि ह्यांनी सगळं ते दाबलं ह्यांनी.
प्रामुख्याने तुमची कुठली मागणी असणार?
आम्हाला इथं बघा, गटरी, संडास, पाण्याची ह्याची सोय चांगल्या प्रकारची व्हावी. आता ही नुसतं बल लावलेलं आहे, लागत नाही, काय नाही, 15 दिवस झाले.
प्रामुख्याने वॉर्ड नंबर 5 मध्ये संडासची गैरसोय आहे, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, असं प्रत्यक्षदर्शी नागरिकांच्या तोंडातून आपणास पाहावयास मिळतं. सोलापूर जिल्हा प्रतिनिधी कॅमेरामनसह महाराष्ट्र न्यूज, अकलूज.
Atal 25 News, Akluj.